बनावट कागदपत्रांच्या आधारे मान्यता मिळालेल्या नर्सिंग कॉलेज विरोधात सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण यांचे हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेली चार दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. व्हीओ बनावट कागदपत्रांच्या आधारे Hingoli जिल्ह्यातील अनेक मान्यता मिळालेली नर्सिंग कॉलेजची मान्यता रद्द करण्याची मागणी करत सामाजिक कार्यकर्ते मुनीर खा पठाण यांनी दी पूर्णांक पाच दशांश ऑगस्टपासून हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस असताना देखील प्रशासनाने या आमरण उपोषणाची दखल घेतली नाही. यावर नाराजगी व्यक्त करत उपोषणकर्ते सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण यांनी आपल्या मागण्यांमध्ये म्हटले आहे की Hingoli जिल्ह्यात बनावट कागदपत्रांच्या आधारे सुरू असलेली अनेक कॉलेजवर कारवाई करण्यात यावी ही मागणी घेऊन मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. माझ्या मागण्या त्वरित मान्य न झाल्यास मी येणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आत्मदहनाचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे.
Hingoli जिल्ह्यामध्ये खाजगी नर्सिंग कॉलेजचा माहितीच्या अधिकारामध्ये हे एक नर्सिंग कॉलेज फक्त कागदो कागदोपत्री चालतात हे उघडकीस आले आणि या खाजगी रुग्णालयाला शंभर खाटाचे रुग्णालय अनिवार्य असते, परंतु ह्या ठिकाणी शंभर खाटाचे रुग्णालय शासकीय रुग्णालय सोडता इतर खाजगी रुग्णालय कुठेही नाही. तरीसुद्धा या खाजगी नर्सिंग कॉलेजला मान्यता देण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की या खाजगी नर्सिंग कॉलेजला मान्यता देणारे प्रबंधक आणि संचालक आणि जे बोगस बनावट कागदपत्र केले त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. त्यासाठी माझा आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे, तरीसुद्धा आजपर्यंत प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. जर दखल नाही घेतली तर येणाऱ्या पंधरा ऑगस्टला या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा देतो.